मातीचं ऋण आयुष्यभर विसरू नका, ढोंगी लोकांना गावात घेऊ नका, आमदार राजेश पाटील यांचं वक्तव्य. आमदार राजेश पाटील यांच्याकडून विरोधक फैलावर. विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून माणसं जोडण्याचं काम आपण केलं असून आता ढोंगी लोकांना गावात घेऊ नका, ते लोक सुगी पाहूनच गावात येणार आहेत याची जाणीव ठेवून मातीचं ऋण आयुष्यभर विसरू नका असा संदेश आमदार राजेश पाटील यांनी दिला. आमदारकीचा पूर्ण काळ समाजाच्या उन्नतीसाठी लावल्याचं स्पष्ट करीत मतदारसंघात तब्बल अठराशे कोटींचा विकास निधी आणल्याचं त्यांनी सांगितलंय. मजरे कार्वे येथे ग्रीन स्टार स्पीक फर्टिलायझर व चंदगड तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड तुर्केवाडी यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्यात अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. फक्त नागरिकांच्या मूलभूत गरजा जसे की रस्ते, गटारी पूर्ण केल्या नाही तर आम्ही माणसं जोडली आहेत, इतका विकास करूनही काही नाही केलं म्हणणाऱ्यांना जनता चांगला धडा शिकवेल असा विश्वासही आमदार राजेश पाटील यांनी व्यक्त केला. शेतीला भविष्यात चांगले दिवस येण्यासाठी माती परीक्षण केंद्र उभारण्याचा प्रयत्न यशस्वी करणार असल्याचं आश्वासनही त्यांनी दिलंय. यावेळी नरसिंगराव पाटील यांनी धरणे बांधली आणि शेतीत हरितक्रांती आली असं सांगून दौलत साखर कारखान्याला प्रारंभी एक लाख टन ऊस मिळत होता. पाण्याची उपलब्धता झाल्यानं आता तालुक्यात सोळा लाख टन ऊसाची उपलब्धता झाल्याचं सांगितलंय. मात्र तालुक्यात अलीकडे चोरवाटेने आलेली लक्ष्मी शिरू पाहते, याचा बंदोबस्त झाला तरच सर्वसामान्यांना आणि शेतीलाही भविष्यात नक्कीच चांगले दिवस येणार आहेत. म्हणून मातीचं ऋण आयुष्यभर विसरू नका असा मौलिक सल्ला त्यांनी दिलाय. वीस दिवस पूर ओसरत नाही, त्यामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. या प्रश्नावर नदीतील गाळ काढा म्हणून मी पहिल्यांदा विधानसभेत आवाज उठवला. तुम्ही गाळ नाही काढला तर आम्ही काढू असा इशारा दिला होता. त्यानंतर आमच्या विरोधकांनीही कित्ता गिरवला असे आमदार पाटील यांनी सांगताना विरोधकांना शेती विषयावर चांगलंच फैरावर घेतलं. ग्रीन स्टार फर्टि फर्टिलायझर लिमिटेडचे संचालक एस नारायणन यांनी शेती आणि व्यवस्थापन याविषयी माहिती दिली. तसेच अतुल तिवारी यांनी कंपनीच्या उत्पादनाची माहिती दिली. प्रमुख वक्ते म्हणून अभ्यासक आबासाहेब साळुंखे यांनी ऊस पीक आणि संरक्षणाची माहिती दिली. यावेळी डॉक्टर अशोक कुमार पिसाळे यांनी शेतकऱ्यांना ऊस उत्पादन वाढ, रासायनिक खतांचा वापर व पीक व्यवस्थापन याबाबत मार्गदर्शन केलं. यावेळी तालुका संघ संघाचे उपाध्यक्ष तानाजी गडकरी, एस वाय पाटील, परशुराम पाटील, संभाजीराव पाटील, बाबासाहेब देसाई शिरोलीकर, भरमाना गावडा यांच्यासह सेवा संस्थांचे व तालुका संघाचे संचालक, सचिव, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार साळुंखे यांनी मानलेत. Anvestion Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.
फारशी मला वाटते दहा वीस टक्के शेतकरी आज चार फुटाची सरी किंवा पाच फुटाची सरी सोडत असतील, नाहीतर आपल्याकडे दीड आणि दोन तीन फुटाच्या सऱ्या आहेत. आणि जास्तीत जास्त आपण किती कांड्या पेरल्या आणि त्यातनं किती फुटवे येतात त्याच्यावरती आपलं टनेज वाढते. अशा दृष्टिकोनातून आपण त्या जी काय लागण करता, त्यामुळं ज्या गोष्टी आपण शिकायला पाहिजे, ज्या गोष्टी आपण ऐकायला पाहिजे, ऐकण्यापेक्षा बाहेर जाऊन उभारलेली मंडळी जास्त आहे, त्यांना चिंता असेल जेवण मिळेल काय नाही. नक्की सर्व शेतकऱ्यांना इथं आलेल्या सगळ्यांचं जेवणाची व्यवस्था केलेली आहे, पण कृपा करून जे तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे ते ऐकण्याचं तुमच्यामध्ये जरा कुठेतरी आपल्यामध्ये सुद्धा ते सर्वांनी आत्मसात करणं ही काळाची गरज आहे. आज तुम्हा सर्व शेतकऱ्यांसाठी म्हणून तुमच्या या विभागाचा आमदार म्हणून कायमपणे कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीनं तुम्हाला पीक कर्ज असेल, मध्यम मुदत कर्ज असेल, तुमचं खावटी कर्ज असेल देण्याचं प्रोव्हिजन केलेलं आहे. त्याचबरोबर मला अभिमानानं सांगासारखं वाटतं साहेब की चंदगड, आजरा, गडहिंग्लज जे या माझ्या मतदारसंघातले तीन तालुके आहेत, तिथले शेतकरी हे बुडवे नाही आहेत. शंभर टक्के सोसायटी लेवलला पात्र तीस जूनला कर्ज फेड करणारे हे तीन तालुके आहेत. त्यामुळं आज या भागामध्ये सुद्धा आम्हाला कर्जमाफीचा फायदा कधी झाला नाही. म्हणून ज्या वेळेला कर्जमाफीचा विषय आला होता त्यावेळी आम्ही आदरणीय आमचे नेते अजितदादांना विनंती केली होती की जे प्रामाणिकपणे पीक कर्ज फेड करतात त्यांना प्रोत्साहनपर काहीतरी दिलं पाहिजे. आणि ते प्रोत्साहनपर पन्नास हजारचं अनुदान सुद्धा तुम्हा सर्व शेतकऱ्यांना या राज्याच्या सरकारनं आणि जे सत्तेत असलेलं महायुती सरकार असेल आणि तुमचा आमदार म्हणून या नात्यानं त्याचा सातत्यानं पाठपुरावा मी अजितदादांच्याकडे केलेला आहे. अनेक त्यातल्या त्रुटी होत्या, त्या त्रुटीसुद्धा दूर करायला लावून, कारण का मधल्या काळात सलग तीन वर्ष पीक कर्ज घेऊन फेड करणाऱ्यांनाच ती पीक आपल्याला प्रोत्साहनपर अनुदान मिळालं होतं. पण त्यामध्ये असं पण घडलं होतं की एका वर्षात दोन वेळेला त्यांनी कर्ज उचललं होतं. कारण का ऊसाचं आपलं जे काय कार्यकाळ असतो तो बारा महिने नाही तर चौदा महिनेपर्यंत जाऊ शकतो किंवा सोळा महिने जातो, आणि त्यामुळं तिथं सुद्धा दोनदा एकेदा एका वर्षात कर्ज उचललं होतं, त्यांना ते प्रोत्साहनपर अनुदान मिळालं होतं. पण त्यासाठी सुद्धा.